चला, बाय the way, आम्ही चाललोय आता kolhapur आत तर आहोतच, पण आता महालक्ष्मीचं मंदिर करायचं आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, आम्ही jyotiba ला बीच जाणार आहे, jyotiba दर्शनाला, आणि मग तिथून आमचं कौल चालू होणार आहे. तर बाय the way, हा आमचा प्रवास एकंदरीत आज kolhapur आतून स्टार्टिंग होत आहे. महानगरपालिका बघतोय काय गर्दी वगैरे सगळं.
अण्णांना घ्यायचंय.
हा, तर आमचे काही पत्रकार बंधू पण यायचे भेटायला. हे पहा kolhapur कसं आहे, विषय हार्ड आहे, विषय हार्ड. तर चाललंय. चलो, आणखीन काही मनोरंजन, काही घडामोडी होत आहे ते तुम्हाला सांगणार आहोत. मित्रांनो, jyotibaच्या नावानं चांग भलं. आता सध्या मी आहे kolhapur जिल्ह्यात आणि आता आम्ही jyotibaचं दर्शन घेतलं. तर त्यांच्या नावाचा जयघोष तर केलेलाच, पण त्या नावा मागं अनेक अनेक कहाणी दडलेली आहे. ती कहाणी मी तुम्हाला सांगतो. मित्रांनो, आता आम्ही ज्या ठिकाणी गेलतो ते म्हणजे महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध jyotibaचं मंदिर kolhapurातील. तिथं गेल्याच्या नंतर अनेक समस्या ज्या काय आहेत त्या मला जाणवल्या. म्हणजे भाविक भक्त येतात तिथं मेन म्हणजे रस्ते नाहीत, दुसरी गोष्ट शौचालय जागा नाही, तिसरी गोष्ट तिथे कुठे भक्ती निवास नाही, चौथी गोष्ट तिथल्या लोकांसाठी 5-6 दिवसातून एकदा पाणी येतं, 5 ते 6 दिवसामधून. आणि अशा अनेक गोष्टी आहेत, त्यामुळे तिथल्या व्यवसायाला चालना मिळत नाही, काय नाही, माहीत नाही इथले निधी ते कुठे जातात. पण मित्रांनो, अनेक गोष्टींवरती आजपर्यंत कोणी व्हिडिओ केले नाही, कोणी बोललं नाही. मग ह्या गोष्टीमधून आम्ही तुमच्यापर्यंत गोष्टी आणत असतो. तिथे गेल्याच्या नंतर अनेक भाविक भक्त बोलले की काय सुविधा पाहिजे, बेसिक गोष्ट आहेत ना राव, देवाला आल्याच्या नंतर वॉशरूम तरी पाहिजे, तिथं वॉशरूम सुद्धा नाही. आणि विषय म्हणजे तिथं लक्षही पाहिजे. मग हे पहा, कुठं आपला महाराष्ट्र कुठे राहतोय, आपण कुठे, म्हणजे एकंदरीत नेत्यांना निवडून देणं चुकतंय का नेते निवडून आल्यावर विकास करायला चुकतायत, हेच काही कुठेतरी समीकरण जुळत नाही. पुढच्या व्हिडिओमध्ये अनेक मी तुम्हाला सांगणार आहे किती निधी येतो, काय येतो, कसा येतो, तो कुठे जातो. आणि त्यामुळे सगळ्यांनी आपला चॅनल पाहत राहायचं बरं का. तर चला आणखीन तुम्हाला घडामोडी सांगूया.